या सरकारने आपल्याला फसवलेलं आहे, याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे आणि ती संधी आपल्याला आता चालून आलेली आहे. आता 2024च्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. 2 जूनला जो निकाल लागणार आहे ना मराठ्यांनो, तो निकाल जर आपण आपल्या बाजूनं जर लावू शकलो नाही ना, तर आपण आपल्या पाच्या पोटचे नाही बा. ध्यानात राहून द्या. ज्या लोकांनी आपल्याला फसवलं, वाशीत नेऊन काशी केली आपली, त्या लोकांना आता लोक आपल्याला काय म्हणते माहिती आहे का? मराठ्यांना केळ भेटलं, केळ. आता तुम्हाला सांगतो, तेच केळ यांच्या नाही ढुंगात घातलं ना मराठ्यांनी, तर मराठ्यांचं नाव लावू नका. ध्यानात राहून द्या. फक्त विसरू नका आपल्याला कोणी कोणी कसं कसं फसवलं, आपल्या आया बहिणीवर कसा हल्ला केला, शेतकऱ्यांना कसं मारलं, हे ध्यानात राहून द्या. आणि जोपर्यंत तुम्ही विसरत नाही तोपर्यंतच तुम्ही माणूस म्हणून जिवंत राहता. नाही तर तुम्हाला सांगतो, ही लोकशाही संपणार आणि हिटलरशाही चालू होणार आणि अख्ख्या आयुष्यात तुम्हाला परत कधीच आरक्षण भेटणार नाही. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो. मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi Shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आपल्याला जी वेळ हवी होती का, ती वेळ, तो टाईम आता आलेला आहे आणि सरकारचा टाईम स्टार्ट नाव, सरकारचा टाईम आता चालू झालेला आहे. म्हणजे काही जर झालं, एखाद्याचा ॲक्सिडेंट जर झाला ना आणि तो जर वाचला ना, तर लोक काय म्हणते माहिती आहे का? वेळ आली होती पण काळ आला नव्हता, किंवा काळ आला होता पण वेळ आली नव्हती. तर मग आता तुम्हीच करा, तुम्हीच ठरवा, नेमकं या सरकारची वेळ आणायची आहे, काळ आणायचा आहे का डायरेक्ट श्राद्ध घालायचं आहे? बरोबर आहे का चूक आहे? मी जर बोलत असलो ना, ही तळतळ फक्त तुम्ही समजून घ्या. आणि तुम्ही जर मराठा असले ना खानदानी, तरच तुम्हाला ही तळतळ कळन. बाकी बाजार बुणग्यांना काहीच कळणार नाही. जे 96 92 अकरमाशीत अजून गुंतलेले आहेत ना, त्यांना काहीच कळणार नाही. कारण देशमुखी पाटीलकीचा नाच नाद आणि माज त्यांचा अजूनच जायला तयार नाही. ध्यानात राहून दे. तेव्हा आपल्याला काय पाहिजे? आपल्याला पाहिजे OBCमधून आरक्षण. तुम्हाला एक सांगतो मी, आणि ती वेळ आता आलेली. आता ह्यांचा बदला कसा घ्यायचा? आणि मराठे कधीच कुणाचा उधार ठेवत नाहीत, ध्यानात राहून दे. आजपर्यंतचा इतिहास या आणि त्या इतिहासाचा परत पुनरावृत्ती कशी करायची, हीच ती वेळ आहे आता. इतिहासात पण मराठ्यांनी अनाजी पंताला हत्तीच्या पायाखाली दिलं होतं आणि आता सध्या वर्तमानात सुद्धा मराठे अनाजी पंताला राजकीयदृष्ट्या राजकीय हत्तीच्या पायाखाली देणार म्हणजे देणार.
जर तुम्ही आमचं चांगलं करीत नाही, आम्ही पण तुमचा विचार करणार नाही. संपला तुमचा ना आमचा विषय संपला. जरांगे पाटलांनी काल सकाळी, आज सकाळी पण पत्रकार परिषद घेतली, त्याच्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं की अध्यादेश काढलेला आहे तुम्ही, तुम्हाला फक्त तो लागू करायचा आहे. निवडणुका चालू झाल्यानंतर, जाहीर झाल्यानंतर तुम्हाला काहीच करता येत नाही. मग तुम्ही ठरवा आणि आज ते करा, पण तुम्ही काहीच केलं नाही आणि याचा पस्तावा तुम्हाला येणार म्हणजे येणार. निवडणुकीत जर मराठ्यांनी मराठ्यांची ताकद दाखवून नाही दिली ना, तर मराठ्यांनो तुम्हाला किंमत राहणार नाही. भाऊबंदकी, बांधावरचे बांध भांडणं, रस्त्यावरचे भांडणं, तुमचे गावातल्या राजकीय कुरघोड्या हे थोड्या बाजूला ठेवा आणि जात म्हणून एकत्र या आणि ह्या लोकांना धडा शिकवा. जेवढे वाता होईन तेवढे मराठ्यांचे फॉर्म भरा लोकसभेच्या निवडणुकीला. आमदारकीत अजून दाखवून द्यायची आपल्याला. तुम्हाला एक सांगू का, जर तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत यांना यांची ताकद दाखवली ना, तर विधानसभेच्या निवडणुकीत यांची डांग फाटणार म्हणजे फाटणार. आता अजून काय फिक्स नाही ते, दोन्ही एकत्रच घ्यायच्या का कशा घ्यायच्या, ध्यानात राहून द्या. दोन्ही निवडणुका जर एकत्र असल्या ना तर इतक्या मोठ्या प्रमाणात ताकद दाखवून द्या. जर नसल्या ना तर तुम्हाला सांगतो, तुम्ही जर लोकसभेच्या निवडणुकीत या सरकारला धडा शिकवला ना, तर हे सरकार लोकसभेची आचारसंहिता संपल्या संपल्या तुम्हाला ओबीसीतून आरक्षण देईन भाऊ, नाही तर तुम्हाला तुमच्या पदरात काहीच पडणार नाही. ध्यानात राहून द्या. त्याच्याकरता तुम्हाला सांगतो मी, लढा हा नुसतं लढा नका, तर आता लढा उभा राहा आणि मग सगळे मिळून लढा. बरोबर आहे की नाही? अहो मला एक सांगा, तुम्ही धनगर समाज बी आरक्षण मागत होता, या सरकारने त्यांच्या तोंडाला पानं पुसली. बरोबर आहे की नाही? <coughs> आता मला सांगा तुम्ही, मराठा समाज यांच्यावरती लाठीचार्ज झाला, बरोबर? त्याच्यानंतर मराठा समाज मुंबईला निघाला, त्यावेळेस त्यांच्यावरती केसेस दाखल झाल्या, बरोबर आहे की नाही? मग दुसरे समाजाचे लोकांनी सुद्धा आंदोलनं केली, त्यांनी सुद्धा मुंबईची वाट धरली, त्यांच्यावरती SIT दाखल नाही झाली, फक्त तुमच्यावरच झाली. का? तर फक्त मराठा द्वेष. आणि मराठा द्वेषींना कसं आता मारायची त्यांची, हे आपल्या हातात आहे आणि ती वेळच आता आलेली. बरोबर आहे का चूक आहे मला सांगा तुम्ही.
माझी तब्येत बरोबर नाही, पण जशा निवडणुकीच्या तारखा पाहिल्या मी, आता एप्रिलपासून चालू होणार आणि जूनमध्ये निकाल लागणार. 2 जूनला निकाल आहे. तो निकाल, तो निकालाचा गुलाल मराठे ठरवणार, कुणाच्या अंगावर पाडायचा आणि कुणाच्या अंगावर नाही पाडायचा. ध्यानात राहून द्या, नाहीतर तुम्हाला भविष्यात किंमत राहणार नाही. दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. मग ह्या मराठ्यांना दिल्लीत का महाराष्ट्रात किंमत, हे तुम्ही ठरवा आता, तुमच्या हातात आहे. ज्या ज्या लोकांनी, फक्त विसरू नका जेवढ्या गोष्टी झाल्या ना, <clears throat> मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो, त्या गोष्टी फक्त तुम्ही विसरू नका, त्या डोळ्यासमोर आणा. आंतरवाली सराटीत झालेल्या आया बहिणीवरचे लाठी हल्ला, बंदुकीचा गोळीबार, ही गोष्ट इसरायची नाही, कधीच इसरायची नाही. राहील ना ध्यानात का आपल्या माता माऊल्याच्या त्या आंतरवाली सराटीच्या आणि आपल्या एकच आहे. त्या तिथलच्या लोकांच्या आया काय ना आपल्या आया काय, एकच आया आहे. त्यांच्यावर लाठी हल्ला झाला काय ना आपल्या आईवर लाठी हल्ला झाला काय, एकच. त्याच्यामुळे ही घटना अजिबात इसरायची नाही. आणि ह्या घटनेचा मास्टर माइंड कोण होता हे सुद्धा इसरायचं नाही. कोणी फोन करून सांगितलं होतं हे सुद्धा इसरायचं नाही. आणि तो वर तोंडून करून काय म्हणला माहिती आहे ना, का मी फोन केला नाही. जर तू फोन केला नाही तर मग तू माफी कसं काय मागितली? आणि तुझ्या आदेशाशिवाय आमचे पोलीस भाऊ हातच उचलू शकत नाही. तू सांगितलं तेव्हा पोलिसांनी हात उचलला. पोलिस आमचेच आहेत, बरोबर आहे की नाही? मग ही घटना पूर्णपणे ध्यानात ठेवा का आपल्यावरती आपल्या आईच्या रक्त कोणी काढलं आणि तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात आपली नाही, बरोबर आहे की नाही? तेव्हा ही घटना 100% ध्यानात ठेवा. ही घटना तर अजिबात विसरायची नाही. अजूनही त्या पोरांच्या पायात गोळ्या घुसलेल्या आहेत, अजूनही त्या निघालेल्या नाही तिथलच्या. ही घटना ध्यानात राहील. त्याच्यानंतर कुणीतरी म्हणलं की बोलून मोकळं व्हायचं, म्हणजे आपल्याला काय दिलं? गाजर. लोक तर म्हणते केळ दिलं, मराठ्यांना केळ दिलं. आणि त्यांचं बरोबर आहे हो लोकांचं. आपण पण <coughs> एक मराठा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहत होतो, एक मराठा उपमुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहत होतो, पण त्यांनी आपल्याला केळच दिलं ना मग. आता तुम्ही पहा, नांदेडला कशाची तरी भरती होती, मी त्याचा कागद पाहिला थोडा, त्याच्यात मी पाहिलं का मराठा आरक्षणाचे जे 10% जागा आहेत त्या त्याच्यात नाही आहे. मग जर तुम्ही मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे तर मग त्या जागा त्याच्यात का नाही?
बरोबर आहे की नाही? पॉईंट आहे की नाही? बरं, असू द्या, ते जाऊन द्या. समजा तो पुढचा विषय. आता तुमच्या ध्यानात कोणत्या कोणत्या गोष्टी ठेवायच्या तेवढं मी तुम्हाला सांगतो. बोलून मोकळं व्हायचं. मग आपण बी हे गोष्ट ध्यानात ठेवा आणि त्यांना आपण आता निवडणुकीत कोलून मोकळं व्हायचं. आपण बी आता कोलून इट्टी दांडू खेळत होते ना तुम्ही, इट्टी दांडू, इट्टी दांडू, असा दांडू त्याला इथं मध्ये खाचलेलं, त्याच्यात इट्टी ठेवायची <coughs> आणि कोण म्हणायचं कोलू कोले का, तो म्हणला कोले, मग द्यायचं कोलून. आता हे कोले म्हणलेले आहेत आपल्याला, मग यांना कसं कोलायचं आता हे तुमच्या हातात आहे आता मराठ्यांना. आणि मराठ्यांची ताकदच दाखवा, नाहीतर तुम्हाला किंमत राहणार नाही. हे शब्द माझा ध्यानात राहून द्या. आज तो तुम्हाला कडू वाटत असन, खोटा वाटत असन, लबाड वाटत असन, पण हा शब्द उद्याचा आहे. आज जर आपण नीट वागलो नाही तर पुढच्या पिढीला मराठी काहीच करू शकत नाही हो, फक्त मोर्चेच काढी ते लोक म्हणतील मराठे फक्त मोर्चेच काढी दे, काहीच नाही करीत मराठे असं म्हणतील लोक. त्याच्याकरता ध्यानात ठेवा, ही गोष्ट पहिली ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर कुणीतरी म्हणलं होतं मागं एकदा, कोणतीतरी ताई म्हणली होती का मराठा आरक्षणापेक्षा इतरही प्रश्न महत्त्वाचे आहेत. ते ताईचं वाक्यसुद्धा ध्यानात ठेवा. निवडणुकीत मतदान करताना त्या ताईचं वाक्यसुद्धा ध्यानात ठेवा. आणि ताईचा जो कोणता पक्ष असन त्या पक्षाला सुद्धा ढोंगाडावर पाडा. हा झाला दुसरा पक्ष. एक बोलून मोकळं व्हायचं, त्याला बोचेवर पाडायचंय. त्याच्यानंतर ताईचा पक्ष बोच्यावर पाडायचंय. त्याच्यानंतर धरणात पाणीच नाही तर मुतुका, ज्याचा कोणाचा पक्ष असन त्याला बोच्यावर पाडायचंय. त्याच्यानंतर मराठ्यांनी काढलेले मूक मोर्चे, याला कुणीतरी मुका मोर्चा म्हणलं होतं. त्या मुका मोर्चा म्हणणाऱ्याचा सुद्धा पक्ष आहे, त्याला सुद्धा बोच्यावर पाडायचंय. आणि ज्या वेळेस 10% आरक्षण लागू झालं त्या टायमाला कुणीतरी बंदुकीचा फोटो टाकला होता, करेक्ट नियम केला होता, त्याला सुद्धा बोच्यावर पाडायचे. तुम्ही तुमची ताकद कमी समजू नका. हे सगळे जे सांगितले ना तुम्हाला नावं मी, आणि अजून एक जण तो काय म्हणला होता माहिती आहे का, मराठा आरक्षण कायदेशीर कायद्यात बसत नाही. कोणतरी काका आहे, मला नाही माहिती, त्यांना सुद्धा त्यांच्या पक्षाला सुद्धा बोच्यावर पाडायचंय. आणि मग या टायमाला अजून एक जण कोणतरी म्हणलं होतं मराठ्यांच्या दाढ्या करू नका, त्याला सुद्धा बोच्यावर पाडायचंय. अजून कोणतरी म्हणलं होतं का महाराष्ट्राचा सातबारा काय तुमच्या बापाच्या नावावर आहे का? होय, आमच्या बापाच्याच नावावर आहे. ध्यानात राहू दे, त्याला सुद्धा बोच्यावर पाडायचंय. मी जेवढे जेवढ्यांची नावं सांगितले ना, त्या सगळ्यांना कुणी कुणी आपली वाट लावायचा प्रयत्न करेल, या सगळ्यांना बोच्यावर पाडायचे. नाहीतर तुम्हाला किंमत नाही, आम्हाला किंमत नाही, किंमतच नाही. मराठा हरला, ध्यानात राहून द्या. अजून अजून ह्या सरकारने जसजसं बदनाम करायचं काम केलं आपल्याला. आता आपली ताकद आपल्याला फक्त निवडणुकीत दाखवता येईल, बरोबर आहे का नाही? आता काय पहिले दिवस नाही राहिले, छत्रपती शिवरायांचे दिवस नाही, आता तलवार घेऊन लढाई करायचे दिवस नाही. आता फक्त इथून चालायचं. इथून जे लोक आहेत ना, कपट नीती वापरते का, आपण गनिमी कावा वापरायचं, आधुनिक गनिमी कावा, ध्यानात राहून दे. तेव्हा भावांनो बहिणींनो, आता आता माघार नाही. लोकसभा निवडणुकीत जर तुम्ही तुमची ताकद दाखवली, तुम्हाला सांगतो, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तुम्हाला ओबीसीत आरक्षण भेटन, नाही तर भेटणार नाही. ध्यानात राहून द्या तुम्ही. 2 जूनला आचारसंहिता संपली का, 2 जूनच्या नंतर तुम्हाला आरक्षण भेटणार म्हणजे भेटणार, ओबीसीतच भेटणार, जर तुम्ही तुमची ताकद दाखवली तर. मेंगे धंदे करू नका फक्त तुम्ही, राजकीय लोकांच्या सदरांच्या उचलू नका फक्त तुम्ही. नाही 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 नाही, हे साहेब आमचं आहे, आपलं कुणीच नाही. मग तो जर साहेब तो आहे तर तो बोलून मोकळं झालं नसता, त्यांना बंदुकीचा नियम धरला नसता, इतर विषय महत्त्वाचे मानला नसता, मुक्का मोर्चा मानला नसता, बरोबर आहे? त्याच्याकरता यांच्यावर लक्ष ठेवायचं आणि आपण काय हे दाखवून द्यायचं, बरोबर आहे की नाही? तेव्हा ध्यानात राहून द्या, निवडणूक 2024. जय जिजाऊ, जय शिवराय.